बीड ह्या ठिकाणी आज मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ओबीसी महाएल्गार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या ओबीसी महाएल्गार मेळाव्यासाठी भुजबळासह बीड जिल्ह्यातील ओबीसीचे दिग्गज नेते असलेले मुंडे बहीण भाऊ देखील ह्या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. परंतु या मेळाव्याच्या माध्यमातून भुजबळ आणि मुंडे या दोन्हीपैकी बीड जिल्ह्यामध्ये कुणाची ताकद वाढणार आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ नये, राज्य सरकारने हैदराबाद गॅजेट लागू केलेला आहे, ते गॅजेट त्वरित रद्द करण्यात यावे या मागणीसाठी आता ओबीसी नेते एकत्र येत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत असून बीड ह्या ठिकाणी आज सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास ओबीसी महाएल्गार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून हे आयोजन समता परिषदच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. ह्या मेळाव्यासाठी मंत्री छगन भुजबळ यांच्यासह बीड जिल्ह्यातील ओबीसीचे दिग्गज नेते असलेले धनंजय मुंडे तसेच मंत्री पंकजा मुंडे ह्या देखील हजेरी लावणार आहेत. परंतु ह्या मेळाव्याच्या माध्यमातून बीड जिल्ह्यामध्ये नेमकी ताकद कुणाची वाढणार आहे, भुजबळ यांची का मुंडे यांची? तर पाहिलं तर ह्या मेळावा जो आहे तो समता परिषदच्या वतीने आयोजन करण्यात आलेला आहे. या मेळाव्याचे प्रमुख उप मार्गदर्शक म्हणून मंत्री छगन भुजबळ हे असणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. यामुळे बीड जिल्ह्यामध्ये पाहिलं तर समता परिषद ह्याचबरोबर भुजबळ यांची ताकद नक्कीच वाढणार असल्याचं देखील बोललं जात आहे. कारण ह्या मेळाव्याच्या माध्यमातून ओबीसींचा नेता म्हणून आणि ओबीसींचा मोठा चेहरा म्हणून भुजबळ हे समोर येत असल्याचं आपल्याला ह्या ओबीसी महाएल्गार मेळाव्याच्या माध्यमातून पाहण्यास मिळत आहे. तर गेल्या अनेक वर्षापासून जर बीडचं राजकारण पाहिलं तर ओबीसीचा एक गट्टा मतदान जो आहे तो ह्या दोन्ही बहीण भावांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिल्याचं आपल्याला वेळोवेळी पाहण्यास मिळालेलं आहे. परंतु हाच ओबीसीचा एक गट्टा मतदान जो आहे तो आता भुजबळ यांच्या पाठीशी उभा राहणार का असा देखील प्रश्न ह्या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. कारण ओबीसी आरक्षण बचावासाठी भुजबळ हे मैदानात उतरले असून त्यांच्या खांद्याला खांदा लावून ओबीसी नेते म्हणून पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे त्यांना साथ देणार का? साथ देणार असेल तर बीड जिल्ह्यामध्ये कायम ओबीसी समाज मुंडे बहीण भावांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेला आहे, तोच समाज आता कुठंतरी विभागला जाणार नाही ना, असा देखील ह्या मेळाव्याच्या माध्यमातून प्रश्न उपस्थित केला जात आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर छगन भुजबळ यांची ताकद समता परिषदच्या माध्यमातून या मेळाव्यामधून नक्की वाढणार असल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे ह्या दोन्ही बहीण भावांना ह्या मेळाव्याचा फटका देखील बसला जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. एकंदरीत ह्या विषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि ह्या मेळाव्याचे अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.